आज आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह 45 सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण उदाहरण संग्रह 45 सोडवू. प्रश्न पहिला आहे, बेरीज करा. त्यातलं पहिलं उदाहरण आहे 2 तास 30 मिनिटे अधिक 4 तास 55 मिनिटे. आता ही उदाहरणं सोडवण्यासाठी आपल्याला यांची उभी मांडणी करून घ्यावी लागेल. मग आपण अगोदर उभी मांडणी करून घेऊ. आपण दोन रकाने तयार करून घेतलेले आहेत, तासाचा एक रकाना आणि मिनिटाचा एक रकाना. तासाच्या रकान्यामध्ये तास लिहायचे आणि मिनिटाच्या रकान्यामध्ये मिनिटे लिहायची. 2 तास 30 मिनिटे अधिक 4 तास 55 मिनिटे. आता आपण यांची बेरीज करू. अगोदर मिनिटांची बेरीज करायची. 0 आणि 5 5च येईल. 3 आणि 5 8, 2 अधिक 4 6, म्हणजे उत्तर आलेलं आहे 6 तास 85 मिनिटे. आपल्याला माहिती आहे 1 तास म्हणजे 60 मिनिटे असतात, पण या ठिकाणी तर 85 मिनिटे आले आहे. मग अशा वेळी काय करायचं, मिनिटाच्या रकान्यामध्ये 60 मिनिटे वजा करायची आणि तासाच्या रकान्यामध्ये 1 तास अधिक करायचा. मग आपण लिहून घेऊ म्हणजे व्यवस्थित समजेल. 85 वजा 60 आणि 6 अधिक 1. आता अगोदर आपण वजाबाकी करू. 85मधून 60 घालवू. 85मधून 60 वजा केले तर 25 येईल. 6मध्ये 1 मिळवलं तर 7 उत्तर येईल. म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 7 तास 25 मिनिटे. यानंतर दुसरं उदाहरण आहे 3 तास 50 मिनिटे अधिक 4 तास 20 मिनिटे. आपण उभी मांडणी करून घेऊ. आपण उभी मांडणी करून घेतलेली आहे 3 तास 50 मिनिटे आणि 4 तास 20 मिनिटे. आता यांची बेरीज करू. 50 अधिक 20 70, 3 अधिक 4 7, 7 तास 70 मिनिटे. मग 70 मिनिटे आली आहेत, त्यातून आपल्याला 60 मिनिटे वजा करू आणि तासाच्या रकान्यामध्ये 1 तास वाढवू. 70 वजा 60 आणि 7 अधिक 1. आता अगोदर वजाबाकी करू. 70मधून 60 गेले, 10 राहिले. 7मध्ये 1 मिसळला तर 8 होईल. उत्तर आलेलं आहे 8 तास 10 मिनिटे. तिसरं उदाहरण आहे 3 तास 45 मिनिटे अधिक 1 तास 35 मिनिटे. आपण उभी मांडणी करून घेऊ. आपण उभी मांडणी करून घेतलेली आहे 3 तास 45 मिनिटे अधिक 1 तास 35 मिनिटे. आपण आता यांची बेरीज करू. 45 अधिक 35 80 येईल आणि 3 अधिक 1 4, 4 तास 80 मिनिटे. आता 80 मिनिटातून 60 मिनिट वजा करू आणि तासाच्या रकान्यामध्ये 1 तास वाढवू. 80 वजा 60 आणि 4 अधिक 1. 80तून 60 गेले, 20 राहिले. 4मध्ये 1 मिळवला तर 5 येईल. उत्तर आलेलं आहे 5 तास 20 मिनिटे.
चौथं उदाहरण आहे 4 तास 15 मिनिटे अधिक 2 तास 50 मिनिटे. आपण याची उभी मांडणी करून घेऊ. 4 तास 15 मिनिटे अधिक 2 तास 50 मिनिटे. आपण बेरीज करू. 15 अधिक 50 65, 4 अधिक 2 6, म्हणजे 6 तास 65 मिनिट. आता 65 मिनिटातून 60 मिनिट वजा करू आणि तासाच्या रकान्यात 1 तास वाढवू. 65मधून 60 वजा केले तर 5 येईल आणि 6मध्ये 1 मिसळलं तर 7 येईल, म्हणजे आपलं उत्तर येईल 7 तास 5 मिनिटे. यानंतर आता आपण प्रश्न दुसरा बघू. दुसरा प्रश्न आहे वजाबाकी करा. त्यातलं पहिलं उदाहरण 3 तास 10 मिनिटे वजा 2 तास 40 मिनिटे. आपण याची उभी मांडणी करून घेऊ. आपण उभी मांडणी करून घेतलेली आहे. तासाचा एक रकाना आणि मिनिटाचा एक रकाना तयार करून घेतलेला आहे. आता आपण वजाबाकी करू. 10मधून 40 वजा करायचे, पण 10मधून 40 वजा होतील का, तर नाही. मग अशा वेळी काय करायचं, तासाच्या रकान्यात जे 3 तास आहेत त्यातला 1 तास मिनिटांच्या रकान्यात घ्यायचा. 1 तास म्हणजे 60 मिनिटे असतात. मग 60 मिनिटे आपण मिनिटाच्या रकान्यात घेतलेले आहेत. मग तासाच्या रकान्यातून 1 तास घेतला तर 3 तासाच्या जागी 2 तास राहतील आणि मिनिटांमध्ये 60 मिनिटे येतील. आता 60 मिनिटे अधिक 10 मिनिटे करायचं. 60 अधिक 10 बरोबर 70 मिनिटे. आता 70 मिनिटातून 40 मिनिट वजा करायचे. मग 70मधून 40 गेले 30 राहिले आणि 2तून 2 गेले 0 राहिले. उत्तर आलेलं आहे 30 मिनिटे. यानंतर दुसरं उदाहरण आहे 5 तास 20 मिनिटे वजा 2 तास 35 मिनिटे. आपण उभी मांडणी करून घेऊ. आपण उभी मांडणी करून घेतलेली आहे 5 तास 20 मिनिटे वजा 2 तास 35 मिनिटे. आता या ठिकाणी 20मधून 35 जाणार नाही, मग काय करायचं, तासाच्या रकान्यातून 1 तास मिनिटांमध्ये घ्यायचा. तासाच्या रकान्यातून 1 तास घेतल्यानंतर 4 तास राहतील. आता 60 अधिक 20 करू. 60 मिनिटे अधिक 20 मिनिटे 80 मिनिटे. आता 80 मिनिटातून 35 मिनिटे वजा करायची. 80 वजा 35 केलं तर 45 मिनिटे येईल आणि 4 वजा 2 केलं तर 2 येईल. उत्तर येईल 2 तास 45 मिनिटे. यानंतर तिसरं उदाहरण आहे 4 तास 25 मिनिटे वजा 1 तास 55 मिनिटे. आपण याच्या अगोदर उभी मांडणी करून घेऊ. यानंतर तिसरं उदाहरण आहे 4 तास 25 मिनिटे वजा 1 तास 55 मिनिटे. आता 25 मिनिटातून 55 मिनिटे वजा होणार नाहीत, मग काय करणार आपण, तासाच्या रकान्यातून 1 तास मिनिटांमध्ये घेणार. तासाच्या रकान्यातून 1 तास घेतल्यानंतर 4 तास होते ते 3 तास होतील आणि मिनिटांमध्ये 60 अधिक 25 बरोबर 85 मिनिटे होतील. आता 85 मिनिटातून 55 मिनिटे वजा करायची. 85मधून 55 गेले 30 राहिले आणि 3तून 1 गेला 2 राहिला. उत्तर आलेलं आहे 2 तास 30 मिनिटे.
यानंतर चौथं उदाहरण आहे 6 तास 15 मिनिटे वजा 2 तास 45 मिनिटे. आपण याची अगोदर उभी मांडणी करून घेऊ. आपण उभी मांडणी करून घेतलेली आहे. 6 तास 15 मिनिटे वजा 2 तास 45 मिनिटे. आता 15मधून 45 वजा होणार नाही, मग आपण तासाच्या रकान्यातून 1 तास मिनिटांमध्ये घेऊ. तासाच्या रकान्यातून 1 तास घेतल्यानंतर 6 तास होते, तिथे 5 तास राहतील आणि मिनिटांमध्ये 60 अधिक 15 बरोबर 75 मिनिटे होतील. आता 75 मिनिटातून 45 मिनिटे वजा करायची. 75मधून 45 गेले 30 राहिले, 5तून 2 गेले 3 राहिले. आपलं उत्तर आलेलं आहे 3 तास 30 मिनिटे. या उदाहरण संग्रहातले 2 प्रश्न आपण सोडवलेले आहेत. राहिलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.